नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच राहा. आता सध्या डेंग्यूची साथ, सर्दी खोकला सगळीकडे चालू आहे ना. सगळेजण आपापली तब्येतीची काळजी घ्यावी सगळ्यांनी. कारण का साचलेलं पाणी असेल तर ते टाकून द्यावं. जास्त जास्त दिवस पाणी साचून ठेवू नका, त्यामुळे डास, डेंग्यूचे डास त्याच्यामध्येच तयार होत असतात साचलेल्या पाण्यामध्ये. तर अशा प्रकारे सगळ्यांनी आपापल्या तब्येतीची काळजी घ्यायची. आणि सर्दी खोकला तर आहेच आहे, वातावरणामुळे सर्दी खोकला सगळीकडे चालूच आहे. काही ठिकाणी पाऊस येतो जातो, चिकचिक, थंडगार हवा, त्याच्यामुळे सगळीकडे सर्दी खोकल्याची साथ चालू आहे. आता मी माझ्या लेकीला, छोट्या मुलीला एक नाश्ता करून देते. आता पनीरचा पराठा करते, पनीर पराठा. पराठ्यावर मी चीज किसून टाकते. अमूलचं चीज आहे, किसून टाकते त्याच्यावर आणि तिला नाश्ता देते मुलीला. यावर अशा प्रकारे हा पराठा तयार झाला आहे. या सगळेजण पराठा खायला, नाश्ता करायला. लेकीला माहीत नव्हतं मी केलेलं आहे. तिला म्हणते, मम्मी काय गं हे काय केलंय, आवडतं का बघ सोना?
एक मिनिट, मी गोळी घेऊन आले.
हां घे गोळी, आधीची गोळी खायची का? खोकला लागलं काय? हे बघा माझी लेक आता कामाला बसली आहे. माझी सगळी कामं आवरलेली आहेत. पाऊस ते बघा चालूच आहे, वैताग आला आहे पावसाचा ना, भुरू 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 चालू आहे. आता निघते आता माझ्या मोठ्या मुलीकडे, विरांशकडे. बघा किचन बिचन सगळं आवरलेलं आहे. हे बघा आता हे आंघोळीला गेले, त्याच्यामुळे त्यांचा नाश्ता राहून गेलेला आहे. हे नाश्ता करायचे राहिलेले. आता आमच्या दोघींचाही नाश्ता झालेला आहे. मी आता टिफिन, माझ्यासाठी टिफिन घेऊन जाते. ह्यांचंही बघा भरून ठेवलं आहे.
आता मी
छत्रपती संभाजीनगर या नामांतराविरोधात.
जाते, कारण का ती कामाला बसेल मुलगी माझी. माझी कॉर्ड्स कुठे गेली बाळा? हां, अडकले इतकं. चला आता मी म्हणजे कॉर्ड्स पण घेतलेले आहे. माझी पर्स तर घ्यावंच लागते, घराची चावी आहे पर्समध्ये, नाहीतर मग पंचायत होऊन जाईल. परवा असं झालं नाही का, चावी नव्हती तर आम्हाला बाहेर बसावं लागलं एक तास.
खडकवासला धरण क्षेत्रातील चारही धरणांमध्ये आठवडाभरापासून झालेल्या पावसामुळे पाणीसाठा वाढलेला आहे आणि त्यामुळे पुणेकरांची पाण्याची चिंता
आता मी चावी घेतली. चला पिलू, येते मी आता. चला आता भेटूया उद्या अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये.
नका, खिडक्यांना जाळी
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.